तर मित्रांनो, साधारणतः कांदा लागवड केल्यानंतर एकवीस ते पंचवीस दिवसानंतर आपण कांदा पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेत असतो. तर मित्रांनो, कांदा पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेत असताना आपले जवळचे शेतकरी या कांदा तणनाशकामध्ये युरिया असेल, नॅनो युरिया असेल, त्याचबरोबर टॉनिक, त्याचबरोबर टॉनिकमध्ये जास्तीत जास्त विपुल म्हणजे गोदरेज कंपनीचं जे विपुल ट्रायकॉन्टेनॉल घटक असलेलं जे विपुल आहे त्याचा देखील जास्त प्रमाणामध्ये वापर करतात. त्याचबरोबर कांदा पिकामध्ये तणनाशक वापरत असताना झिंकच्या पुड्या देखील त्याच्यामध्ये टाकत असतात. त्याचबरोबर काही महाभाग तर त्याच्यामध्ये कीटकनाशकाचा देखील प्रयोग करत असतात. तर मग मित्रांनो, हा असा काही प्रकार करत असताना काही कांदा पिकामध्ये साईड इफेक्ट होतो का? त्याचबरोबर साईड इफेक्ट होत असेल तर काय साईड इफेक्ट होतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायदा जर होत असेल तर नक्की काय फायदा होतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, तणनाशक स्प्रे करत असताना त्याच्या द्रावणामध्ये काय टाकावं जेणेकरून कांद्याला झटका बसणार नाही याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी ज्यावेळेस युरिया, नॅनो युरिया टाकत असतात याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, आपल्या कांदा या पिकामध्ये तणाची कोणती अवस्था आहे. जर मित्रांनो आपल्या कांदा या पिकामध्ये तणाची अवस्था जर लहान असेल, साधारणतः उगवलंच असेल, दोन तीन पानाची जर तणाची अवस्था असेल तर अशामध्ये तुम्ही झिंक वगैरे जर टाकलं तर जास्त काही साईड इफेक्ट होत नाही, म्हणजे कांद्याला फायदाच होत असतो. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या कांदा या पिकातील जर तणाचं प्रमाण खूप वाढलं आहे, बऱ्याचदा काय होतं की पूर्ण गवत उगू द्या उगू द्या म्हणत म्हणत बऱ्याचशा प्रकारे गवत उगत असतं, त्याच्यामध्ये चिटके गवत असेल, त्याचबरोबर गाजर गवत असेल, त्यालाच आपण काँग्रेस गवत म्हणतो. याची जर जास्तीत जास्त तीन ते चार पानाची जर अवस्था झाली आणि जर याच्यामध्ये आपण जर प्लेन गोल मारलं नाही, गोल आणि टर्गा सुपर ज्यावेळेस आपण स्प्रे करत असतो ते एकत्र करून मारल्यानंतर बऱ्याचशा प्रमाणामध्ये गवत हे मरत असतं. परंतु मित्रांनो, अशा परिस्थितीत जर तुम्ही त्या तणनाशकाच्या द्रावणामध्ये झिंकच्या पुड्या असेल, त्याचबरोबर विपुल टॉनिक असेल किंवा युरिया, नॅनो युरिया जर तुम्ही त्याच्यामधून देत असाल तर अशा परिस्थितीमध्ये ते तण व्यवस्थित मरत नाही. कारण की मित्रांनो, हे जे गोल आहे किंवा टर्गा सुपर आहे हे स्प्रे करत असताना कंपनीच आधी रिकमेंड करते की प्लेन टर्गा सुपर आणि प्लेन गोलचाच वापर करावा, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा झिंकच्या पुड्या असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या टॉनिकचा वापर करू नये. हा मित्रांनो, ज्यावेळेस आपण टॉनिकचा किंवा झिंकचा जर वापर केला कांद्याला झटका हा कमी बसतो हे शंभर टक्के खरं आहे. परंतु गवताचं प्रमाण जर खूपच जास्त असेल तर अशा वेळेस तुम्ही हे वापरणं टाळा. थोडाफार झटका बसला तरी आपण तणनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर लगेचच ज्यावेळेस आपण लगेचच कांदा पिकामध्ये आपण दुसरा डोस देत असतो, त्याच्यामध्ये आपण नायट्रोजन असेल किंवा इतर मुख्य पोषक तत्व, त्यानंतर सूक्ष्म पोषक तत्व देखील देत असतो. त्यामुळे गोल मारत असताना आपण नॅनो युरिया असेल, टॉनिक असेल किंवा झिंकच्या पुड्या वगैरे असतील हे वापरणं शक्यतो टाळावंच, कारण की मित्रांनो तण मरण्यामध्ये लय प्रॉब्लेम येतो. मित्रांनो, आधीच एकतर आपण लवकर तणनाशकाचा स्प्रे घेत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा वातावरणात देखील दोष निर्माण होतात. वातावरण ढगाळ असेल तरी देखील व्यवस्थितपणे तण मरत नाही. त्याचबरोबर आपला पाण्याचा टी डी एस व्यवस्थित नसतो, पाण्याचा पी एच मेंटेन नसतो, अशा वेळेस देखील तण मरण्यामध्ये प्रॉब्लेम येतात. आणि तरी देखील तुम्ही त्याच्यामध्ये जर असं काही करत असाल तर अजूनच जास्त प्रॉब्लेम येतात. त्याच्यामध्ये जे गाजर गवत, ज्याला आपण काँग्रेस गवत देखील म्हणतो, हे देखील मरण्यामध्ये लईच प्रॉब्लेम येतात. त्यामुळे नाहीच टाकलं तर बरे आहे. जर तुमचं गवत लहान आहे अशा अवस्थेत तुम्ही झिंक वगैरे जर किंवा विपुल वगैरे वापरलं तर ठीक आहे, बाकी काही गोष्टी वापरू नका. त्याचबरोबर राहिला विषय कीटकनाशकाचा. मित्रांनो, तणनाशक आणि कीटकनाशक हे अत्यंत वेगवेगळं आहे. तुम्ही जर कीटकनाशक तणनाशकामध्ये एकत्र करून जर स्प्रे करत असाल तर मित्रांनो तुम्हाला तणनाशकाचा देखील तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही व्यवस्थित आणि कीटकनाशकाचा देखील व्यवस्थितपणे रिझल्ट भेटणार नाही. उलटं तुम्ही दुसरं काहीतरी मिक्सचर करून मारू राहिले, उलट याचा कांद्यामध्ये काहीतरी वेगळा दुष्परिणाम दिसून येईल. माझं तरी मित्रांनो पर्सनल मत असं आहे की याच्यामध्ये तुम्ही कशाचाच वापर करू नका. जर तुम्हाला जरी वापर करायचा असेल थोडाफार प्रमाणामध्ये तर विपुलचं गोदरेजचं जे ट्रायकंटेनॉल आहे याचा वापर करा. नाहीच त्याचा वापर तर तुम्ही झिंकच्या पुड्या ज्या आपण जिलेटेड झिंक वगैरे स्प्रेसमधून मारत असतो त्याचा वापर तुम्ही करा. त्याचा देखील बऱ्या प्रमाणामध्ये थोडाफार कांद्याला झटका कमी बसेल. जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल जर काही शंका असेल, काही विचारायचं असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर खाली कमेंट करू शकता.